नमस्कार, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, कुसुम सोलार योजनेचं आणि magel tyala सौर कृषी पंप योजनेच्या अर्जाचे जे पैसे भरायचे मॅसेज सगळ्यांना आलेले आहेत आणि आता सगळा एकत्रित लोड पडल्यामुळे वेबसाईटसुद्धा कधी चालते कधी बंद होते आणि त्याच वेळेला बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे भरणं जो आहे तो अडकला जातोय. तसेच पैसे बँकेतून कट होत आहेत पण पेमेंट जे आहे ते फेल होत आहे आणि त्यामुळे शेतकरी बरेच परेशान होत आहेत. तर आता वेगवेगळे ऑप्शन आहेत तुम्हाला पैसे भरायचे, डेबिट कार्ड आहे, UPI आहे, क्रेडिट कार्ड आहे, नेट बँकिंग आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. तर ज्या शेतकऱ्याला ज्या मेथडवरून प्रॉब्लेम येतोय तो शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला सांगतोय की यावरतून पेमेंट करू नका, पेमेंट फेल होत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जर तुम्हाला मेसेज आला असेल तर हे सांगतोय की कशा प्रकारे पेमेंट करायचे जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण जी आहे ती येणार नाही, पैसे कट होतील, व्यवस्थितरित्या तुमचं पेमेंट सक्सेसफुल झालेला मेसेजसुद्धा जो आहे तो तुम्हाला डिस्प्लेला दाखवला जाईल. तर बघू शकता, हे आपली वेबसाईट आहे, तुम्हाला डेमोमध्ये दाखवतोय आता की हा लाभार्थी क्रमांक टाकल्यानंतर शोधानंतर बघू शकता इथं तुम्हाला रक्कम भरा अशा प्रकारचा ऑप्शन आलाय. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला टोटल तुमची अमाऊंट दाखवली जाईल आणि इथं तुम्हाला देयकाची रक्कम भरणा ऑनलाईन करण्याबाबत अटीशी सहमत आहेत, तसेच तुम्हाला टिकमार्क करायचे. आता इथं तुम्हाला नियम आणि अटी सुद्धा सांगितलेले आहेत. जर तुम्ही 500 पेक्षा जास्त रक्कम करताना क्रेडिट कार्डसाठी आकारलेले गेटवे शुल्क, म्हणजेच की जर तुम्ही net banking, debit card, UPI, digital wallet, cash card पेमेंटसाठी gateway शुल्क जे आहे ते माफ केले जाते. म्हणजेच तुम्ही क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, UPIने जर पेमेंट करा असाल तर त्याला कुठल्याही प्रकारचा चार्जेस लागणार नाही. म्हणजेच की आता 5 HPला 32,075 रुपये पेमेंट आहे तर ते तेवढंच तुमच्या अकाउंटवरनं कटणार आहे. त्यानंतर अर्ज करताना वेबसाईट लोड होत असताना थोडा वेळ लागू शकतो, एकापेक्षा जास्त विंडोज जे आहेत ते उघडू नयेत. तसेच मित्रांनो, जर तुमच्या एखादा व्यवहार अयशस्वी म्हणजेच की पैसे बँकेमधून कटले आणि तिकडे पोचले नाहीत तर कुठल्याही प्रकारचं डबल पेमेंट करायचं नाही. तुम्हाला जे काही तुमच्या बँकेमधून कार्डमधून पैसे कटले आहेत त्याची पावती जर तुम्हाला डिस्प्लेला दाखवलं नाही की पैसे सक्सेसफुली तुमचा भरणा झालेला आहे असं जर महावितरणाच्या वेबसाईटवर दाखवलं नाही म्हणजेच तुमचं पेमेंट फेल झालंय, तर त्यासाठी ते पैसे माघारी येण्यासाठी 4 ते 5 दिवसांचा कालावधी लागू शकतो. यामध्ये सुट्टी धरायची नाही, म्हणजे शनिवार रविवार अशा ज्या दिवशी बँकेला सुट्टी असते ते दिवस धरायचे नाही, ते सोडून 4 ते 5 दिवसात तुम्हाला तुमचे पैसे जे आहेत ते रिटर्न मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं की कधी पेमेंट करायचं आहे. आता आपण भरणार करा या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर बघू शकता इथं आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन होते जी की पेमेंट गेटवे आहे महावितरणाचा. आता टोटल रक्कम दाखवल्यानंतर तुम्हाला बरेच ऑप्शन आहेत, इंटरनेट बँकिंग आहे, क्रेडिट कार्ड आहे, डेबिट कार्ड आहे, डिजिटल वॉलेट आहे, कॅश कार्ड आहे, UPI आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही UPIनं पेमेंट करू शकता. UPIनं पेमेंट करताना सगळ्यात महत्त्वाचं की एकाच मोबाईलवरती क्रोमवरती या पेमेंटची विंडो उघडायची नाही आणि त्याच मोबाईलवरून पेमेंट करायचं नाही. त्यावेळेस काय प्रॉब्लेम होतो की विंडो मिनिमाइज केल्यानंतर आपण गुगल पेला पेमेंट करतो तर त्यावेळेस बऱ्यापैकी चान्सेस असतात की तुमचं पेमेंट फेल होईल. त्यावेळेस तुम्ही तुमची विंडो जी आहे दुसऱ्या एका मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये लॉग इन करू शकता महावितरणाचा आणि ज्या मोबाईलवरून तुम्हाला पैसे भरायचे आहेत गुगल पेवरून तो मोबाईल वेगळा असावा, जेणेकरून दोन्ही मोबाईलला नेटवर्क सारखं राहील आणि कुठल्याही प्रोसेस करताना तुम्हाला अडथळा येणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपण UPIला क्लिक केल्यानंतर सुद्धा बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम आहे की कुठलं ऑप्शन सिलेक्ट करायचं. UPIला क्लिक केल्यानंतर आपण UPI, QR किंवा UPI, तर सगळ्यात भारी ऑप्शन आहे की UPI QR select करायचं आहे. इथं SBI ePay ऑप्शनला क्लिक करायचं आणि सबमिट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर काय होतं की तुमच्यासमोर जो आहे तो एक QR, म्हणजे जसं तुम्ही दुकानामध्ये स्कॅन करता तशा प्रकारे इथं UPI QR ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि इथं पे नाव या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं UPI ID केलं तर तुम्हाला तुमचा UPI ID टाकावा लागणार, मग इथं टायमिंग लागणार, त्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन जाणार, तिथून तुम्ही पेमेंट करणार. यामध्ये सुद्धा जर नेटवर्क कमी जास्त झाले तर तुमचं पेमेंट फेल होऊ शकतं. तर सगळ्यात सोपं आहे की UPI QR K select करायचं आणि पे नाव या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर बघू शकता अशा प्रकारचा मेसेज आला आहे की आता इथं जो आहे तो रक्कम भरणा जो आहे तो अयशस्वी झालेला आहे. तर त्यासाठी काय करायचं तुम्हाला, म्हणजे मी काय केलं आहे की मला टायमिंग आलेला होता, आता हे मी काय केलंय डेमो अकाउंट आहे. तर अशा प्रकारे तुम्ही काय करायचं आहे की पेमेंटचा ऑप्शन आल्यानंतर जो आहे तो QR code तुम्हाला दिसेल, तिथं स्कॅन करायचा आणि पैसे भरायचे. आता ही विंडो मी तुम्हाला दाखवण्यासाठी बराच वेळ उघडी ठेवली होती, त्यामुळं त्याचा टायमिंग जो असतो एक ठराविक टायमिंग असतो 3 ते 4 मिनिटाचा. तो टायमिंग संपल्यानंतर ॲटोमॅटिकली ते QR code जो आहे तो रिफ्रेश होतो आणि जरी तुम्ही पेमेंट केलं तरी ते फेल होतं. त्यामुळं QR code दिसल्यानंतर लवकरात लवकर 1 ते 2 मिनिटाच्या आतमध्ये पेमेंट करणं आवश्यक आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही पेमेंट करू शकता. आता तुम्ही म्हणसाल की तुम्ही ह्या अर्जाचं पेमेंट का केलं नाही, तर हा अर्ज जो आहे तो फक्त मी तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी भरलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मी ऑलरेडी कुसुम योजनेअंतर्गत या योजनेचा लाभ घेऊन माझ्या शेतामध्ये solar pump इन्स्टॉल झालेला आहे, तरी मी या योजनेअंतर्गत परत दुसऱ्यांदा लाभ घेऊ शकत नाही. आता मी इथं पैसे भरून वगैरे ह्या गोष्टी करून सगळी प्रोसेस पूर्ण करू शकतो, पण ज्यावेळेस पैसे भरल्यानंतर माझा अर्ज जो आहे तो लाईनमध्ये जाईल आणि त्यावेळेस व्हेरिफिकेशन होईल, त्यावेळेस माझा तो अर्ज ॲटोमॅटिकली बाद होईल आणि माझं विनाकारण 32,075 रुपये एवढी रक्कम जी आहे ते अडकली जाईल. आता ही रक्कम तुम्हाला रिटर्न भेटणार आहे तर 100% भेटणार आहे, पण त्यासाठी किती कालावधी लागेल याच्याविषयी कुणीही तुम्हाला स्पष्टपणे सांगू शकत नाही. आणि एका शेतकऱ्यासाठी 32,000 रुपये ही अमाऊंट खूप मोठी आहे. त्यामुळे जे शेतकरी या योजनेसाठी पात्र नाहीत, ज्या शेतकऱ्यांनी अर्ज भरलेत पण चुकीची माहिती, चुकीचे समजा चुकून काहीतरी वेगळं टाईप झालंय, चुकीचे डॉक्युमेंट अपलोड झालेत, सातबाऱ्यावरती नोंदी नाहीत, जर क्षेत्र सामायिक आहे, विहीर सामायिक आहे पण NOC upload केलेले नाहीत, किंवा अर्जदाराच्या नावावर लाईटीचं कनेक्शन आहे तरीसुद्धा अर्ज केला आहे. अशा प्रकारे जर शेतकरी असतील आणि ते पैसे भरत असतील तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या रिस्कवरती पैसे भरा, पण 99.99% तुमचे अर्ज जे आहेत ते बाद होणार आहेत आणि तुम्ही जी रक्कम भरली आहे ती रक्कम भेटण्यासाठी तुम्हाला किती महिने वाट पाहावी लागेल याची कुणीही डेट सांगू शकत नाही. कारण कुसुममधले ज्या शेतकऱ्यांचे अर्ज बाद झालेले आहेत त्या शेतकऱ्यांना आज 7-8 महिने झाले ते शेतकरी विनाकारण मेडा ऑफिसला हेलपाटे मारून परेशान आहेत, पण त्यांना त्यांची रक्कम अजूनपर्यंत भेटलेली नाही. ते फक्त एवढंच सांगितलं जातं की पेमेंट तुमच्या अकाउंटला जमा होईल, प्रोसेसिंगमध्ये आहे. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि जर इतर तुम्हाला या योजनेविषयी काही अडचण, काही माहिती पाहिजे असेल तर आपला व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपण खाली दिलेली आहे, तिथं तुम्ही जॉईन करू शकता. आणि मित्रांनो, तिथं तुम्ही वेगवेगळे प्रश्न, तुमचे स्क्रीनशॉट वगैरे सुद्धा टाकू शकता. फक्त लिंक शेअर करायची नाही आहे कुठलीही, इतर जर लिंक शेअर केली तर तिथं तुम्हाला रिमूव्ह केले जाईल. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी जे आहे ते आपल्या SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जर या योजनेविषयी तुम्हाला कुठलीही काही अडचण येत असेल तर नक्की आपल्याला संपर्क साधा. आपल्या ग्रुपवरती बरेच लोक जे आहेत ते आपल्याला मदत करण्यासाठी तत्पर असतात. धन्यवाद.